अय, मराठीत सांगितलेलं कळतं का तुला? इंग्लिश मध्ये सांगू?
नाचा रे.
अय, मराठीत सांगितलेलं कळतं का तुला? इंग्लिश मध्ये सांगू?
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे की भावांनो, तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला का व्हिडिओ कशा प्रकारे झाले, तर तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा आहे. तर तुम्हाला माहिती आहे आपला AlightMotion open करून घेतले. AlightMotion open केला तर जे तुम्ही शेकी भेटून बीट माप ओपन इम्पोर्ट केले ते बीट माप ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर त्या मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सॉंग्सला बीट लावलेली आहे. बीट लावल्यानंतर PNG add करण्यासाठी प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो हे PNG आपण डेमोसाठी वापरले, तर याच्या ठिकाणी तुम्ही दुसरे PNG वापरू शकता, तर तुमची PNG वापरू शकता. तर थ्री डॉटवर क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतलं जे फर्स्ट PNG आहे, PNG 4.17 सेकंदावर वाढवून घेतले. 17 सेकंदावर वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता PNG add झाले. ॲड झाल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक व्हिडिओ आहे, व्हिडिओ इथून ग्रीन स्क्रीनचा व्हिडिओ आहे, ते व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर याला आपण तर आपण 4.17 सेकंद कट करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता इफेक्टवर जायचे, इफेक्टवर गेल्यानंतर ॲड इफेक्टवर जायचे. ॲड इफेक्टवर गेल्यानंतर तर मित्रांनो इथून बघू शकता ॲड क्रोमा ॲड के आहे म्हणून इफेक्ट ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर दोस्त कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर एकमध्ये जायचे. एकमध्ये गेल्यानंतर थर्डवरती तर ते मित्रांनो त्याची ऑपोजिट तुम्ही 300 400 ठेवू शकता. 400 ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या ग्रीन स्क्रीनचा व्हिडिओ ॲड झाले. ॲड झाल्यानंतर 4.17 सेकंद 17 सेकंद मीडियावरती आल्यानंतर की तुम्ही PNG add करून घ्यायचं. PNG add करून घ्यायचं, त्या PNGला फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG इथून ॲड झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट मार्क लावले त्या त्या ठिकाणी तुम्हाला PNGतून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतले तर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो हे PNG आपण डेमोसाठी वापरतो, त्या PNGच्या ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण PNGतून जे ज्या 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 ठिकाणी बीट लागले त्या त्या ठिकाणी आपण PNGतून ॲड करून घेत आहोत. तसंच मित्रांनो, तुम्ही आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण तिथे व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये आणि देत असतो. कारण ती ग्रीन स्क्रीनचा व्हिडिओ जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुपमध्ये भेटून जाईल. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आणि टेलिग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही आत्ताच जाऊन जॉईन करा. सर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लागले त्या त्या ठिकाणी PNGतून ॲड करून घेत आहोत. तर मित्रांनो, PNG आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तसेच मित्रांनो, आता अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेलं ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लागले त्या त्या ठिकाणी PNGतून ॲड करून घेत आहोत. तर मित्रांनो, बघू शकता आपण ज्या सर्व PNGतून ॲड करून घेतले, ह्या PNGला इफेक्ट लावण्यासाठी आपण जे शेकी बेट प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट केला आहे, शेकी बेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. शेकी बेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे, इफेक्ट टच केला, टच केल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर तर मित्रांनो, बघू शकता 4.17वरती जी PNG आहे, PNG touch केला, टच केल्यानंतर इफेक्ट पेस्ट करून घेतले. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपल्याला त्या आपण PNGला इफेक्ट आपला झाला. आपल्या झाल्यानंतर जे आपला शेकी बेट प्रोजेक्ट आहे ते शेकी बेट प्रोजेक्ट ओपन करून घेतले. शेकी बेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसऱ्या PNGचा इफेक्ट आहे, इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तर दुसरी PNG आहे, PNGला टच केला, टच केला, टच केल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचं. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय दुसऱ्या पण PNGला इफेक्ट आपला झाला. आपल्याला शेकी बेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी बेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड PNGचा इफेक्ट आहे तर PNGला टच करा, टच केल्यानंतर इफेक्ट होते. इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड PNG आहे बीटमार्कवरती ती पण PNGला पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे तिसरा पण PNGला इफेक्ट आपला झाला. आपल्या झाल्यानंतर शेकी बेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेकी बेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे शेवटची PNG आहे PNGला टच केला, टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर कॉपी ऑल इफेक्ट करायचे. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तर मित्रांनो, तिसऱ्या PNGला पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर घेतल्यानंतर तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे सर्व PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, आपण सर्व PNGला इफेक्ट पेस्ट करून घेतल्यानंतर 4.17 सेकंद 17 सेकंद एक PNGतून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर कलर होते त्याच्या कलर होते गेल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय म्हणजे ब्लॅक PNG add करून घ्यायचे. ॲड करून घेतले त्या PNGला शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर बेडिंगवरती त्याच्या बेडिंगवरती गेल्यानंतर डार्कनेस जायचे. डार्कनेसमध्ये गेले मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर मोहन टांशीवर क्लिक करायचे. मोहन टांशीवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर 4.17 सेकंद 17 सेकंद राहिल्यानंतर मित्रांनो एक नावाची PNG आहे, PNGतून ॲड करून घ्यायचे. ॲड करून घेतले मोहन टांशीवर क्लिक करायचे. मोहन टांशीवर क्लिक केल्यानंतर PNG अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतले ते आपण PNGला शर्ट पण वाढून घ्यायचे. शर्ट पण वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काय सर्व PNGला इफेक्ट पण अप्लाय केला. अप्लाय केल्यानंतर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंग आवाज मला व्हिडिओ सेव्ह करायची 700.